आपल्याला संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू बनवायचे आहे. त्याच्यासाठी मी इथे एक किलो तीळ घेतलेली, शिया कलरची ब्राऊन कलरची तीळ आहे, सफेद कलरची ती पॉलिश केलेली तीळ असते, त्याच्यामुळे मी ही तीळ घेतली. व्यवस्थित साफ करून घेतली, बारीक खडे वगैरे असं ते सर्व काढून घेतले मी. आमच्या आई आजी ह्याच तिळीपासून लाडू बनवायचे संक्रांतीला. खानदेशात घराघरात हे लाडू बनवले जातात. तेच मी आता संक्रांतीसाठी एक किलो तिळीचे लाडू बनवते. त्याच्यासाठी मी आता तीळ दाखवले तुम्हाला, तीळ के कशी व्यवस्थित भाजून घ्यायची ते मी तुम्हाला आता पुढील प्रोसेसमध्ये दाखवते. आपण तीळ भाजून घेऊ. आता गॅसवर मी कढई ठेवली, असं पसरट भांडं म्हणजे आपल्याला तीळ व्यवस्थित अशी हलवता येईल. आता त्याच्यामध्ये मी तीळ टाकून घेते. कमीच गॅसवरती आपल्याला जो ती भाजायची, जोरात गॅसवरती अर्धी कच्ची अर्धी भाजल्या जाईल. थोडासा नॉर्मल असा कलर बदलू द्यायचा आहे तिचा. कमीच गॅसवरती मी तीळ भाजून घेतली. जवळजवळ मला तीन मिनटं एवढे लागले. तीळ थोडीशी अशी टम होती, असं तिचा आकार लगेच बदलतो. आता ही आधी घेतलेली तीळ अशी होती, माझ्याकडे दुसरी तीळ होती ती मी दाखवते. नाही बघा, आता त्याच्यात ती टाकून दाखवते. कलर पण बदलला आणि तीळ ही चपट दिसती, ही थोडीशी फुगलेली दिसती. थोडासा ब्राऊन कलर झाला आहे तिचा. अशी एवढीच भाजायची. आता मी गॅस बंद करते. लाडू बनवण्यासाठी गूळ घेतला, एक किलोमधून थोडा काढून घेतला आहे मी. असा बारीक चाकूच्या साहाय्याने बारीक करून घेतला, म्हणजे आपला गूळ लगेच वितळतो लवकर, पाक लवकर व्हायला मदत होती. पाक करून घेऊ. आता मी गूळ ज्या कढईत घेतलेला होता ना तीच मी कढई गॅसवर ठेवली पाक करायसाठी. थोडंसं नॉर्मल आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. जवळजवळ मी तीन चम्मच इथं पाणी टाकून घेतले. आता गूळ हळूहळू असाच वितळू द्यायचा. गूळ वितळायला सुरुवात झाली. एक ठेवून एक मिनटं पण नाही झाला, अवघे दोन मिनटं लागतं आपला पाक बनवायला. एक तारी पाक बनवून घ्यायचा आपल्याला. पूर्ण गूळ वितळला का मग थोडंसं काहीतरी ठेवायचं. त्या पाकचा असा कलर बदलला आहे. आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. पूर्ण जो असा पिवळा पिवळा सफेद कलरचा फेस दिसतो ना, तो फेस गेल्यानंतर असा ब्राऊन कलरचा लालसर ब्राऊन असा फेस दिसतो आपल्याला. आता आपण ते वाटेमध्ये दोन थेंब टाकू आणि चेक करू की आपला पाक तयार झाला का नाही. त्याची गोळी व्हायला लागली म्हणजे आपला पाक हा काचेसारखा असा तयार झाला. आता त्याच्यामध्ये आपण ह्या स्टेपला गॅस बंद करू आणि थोडंसं तूप टाकून घेऊ, म्हणजे आपला पाक हा कडक होणार नाही. एक चम्मच एवढं साजूक तूप टाकून घेतलं त्याच्यामध्ये, म्हणजे आपले जे तिळाचे लाडू आहे ना ते असे मऊ पण राहतील आणि पाक पण लवकर कडक नाही होणार. व्यवस्थित ते तूप त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं मी. त्या पसरट भांड्यामध्ये मी तीळ काढून घेतली.
त्याच्यामध्ये आपण सर्व पाक इथे ओतून घ्यायचं. हळूहळू पाक आणि तीळ असं मिक्स करून घ्यावं. खूप गरम आहे, असं उलटण्याच्या साहाय्याने असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं मिश्रण. फक्त तीळ, गूळ आणि एक चम्मच साजूक तूप वापरलेलं आहे आपण याच्यामध्ये. कुठले वेलची, जायफळ वगैरे असं काहीच टाकलेलं नाही आहे. असं या साईजचे असं लाडू बनवून घ्यायचे. थोडंसं गरम आहे मिश्रण, थोडंसं पाण्याचा हात लावायचा. आपल्या ज्या ज्या साईजचे लाडू बनवायचे ना तसे छोटे मोठे असे बनवून घ्यायचे. थोडंसं हलकंसं असं गार लागायला लागलं का हाताला असे एक एक आपण लाडू बनवून घ्यायचे. इथे पाक काहीतरी आपलं हे नॉर्मल गरम आहे, पण आपण तूप जे टाकून घेतलेले ना त्याच्यामुळं आपला पाक हा खूप कडक होत नाही. जे गार झाल्यानंतर आपल्याला असे पटपट असे लाडू वळून घेता येतात. खूपच छान पद्धतीने असं वळवता येतात आपल्याला लाडू. बनवायला खूप काही त्रास पण होत नाही. थोडं तुम्हाला छोटे मोठे ज्या साईजचे पाहिजे तेवढं मिश्रण घ्यायचं, लगेच इथं आपला लाडू तयार. हे संक्रांतीला असे तिळाचे लाडू, डाळ्या कुरमुऱ्याचे लाडू, फक्त कुरमुऱ्याचे लाडू हे माझी आई बनवायची, प्रत्येक संक्रांतीला बनवायची. आणि आम्हाला असे बनवून आहे ना सुपामध्ये, ताटामध्ये असं असं गोळायला लावायचे. ते लाडू आहे ना व्यवस्थित पटकन असे गोल व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी बनवायला लावायची आई तसं. तर मग आम्हाला ते लहानपणापासून हे लाडूची करण्याची पद्धत माहिती आहे, त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक संक्रांतीला असे तिळाचे, कुरमुऱ्याचे असे लाडू बनवत असतो. तुम्ही पण संक्रांतीला ह्या पद्धतीने लाडू बनवा. तर खानदेशात किती गरीब असले तरी घराघरामध्ये बनवले जातात ते लाडू. आपल्याकडे एक किलोचे बनवतात, तिकडे एक एक पायलीचे बनवतात. पायली म्हणजे सात किलो, आपल्याकडचं सात किलो म्हणजे तिकडची एक पायली शेरचे असे लाडू बनवायचे घराघरामध्ये. खूपच छान लागायचे.
आणि आपल्या इकडं कसं ते तीळ वाटतात सफेद साखरेचे, पण तिकडं नाही, हेच वाटतात. आणि प्रत्येक भागामध्ये हे लाडू करण्याची पद्धत आहे ना ही वेगळी. माझी एक मैत्रीण आहे परभणीकडची, याची शेगावकडची, त्यांच्याकडं तीळ, गूळ व शेंगदाणे हे सर्व शेंगदाणे आणि तीळ भाजून ती खलबत्त्यामध्ये कुटून आणि त्याचे लाडू बनवतात. तर हे खूप छान लागतात खायला. तुम्ही पण ह्या पद्धतीने असे बनवून बघा. माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, माझा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर पण मला फॉलो करा.